शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, पीक विमा योजनेचे पैसे आपल्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुमचे पैसे जमा झाले की नाही हे जर माहिती नसेल तर आता या पद्धतीने आपण पैसे जमा झाले की नाही ते तपासू शकता. तर सर्वप्रथम आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना या साईटला ओपन करावे. साईटला ओपन केल्यानंतर या प्रकारे आपला डेस्क बोर्ड दिसेल. तर यामधील पहिले जे ऑप्शन आहे फार्मर्स कॉर्नर, येथे क्लिक करावे. येथे क्लिक केल्यानंतर आपल्याला या प्रकारे लॉग इन फॉर फार्मर्स असे इथे ऑप्शन दिसेल. बघा, या ठिकाणी आपण लॉग इन फॉर फार्मर येथे क्लिक करावे. त्यानंतर आपल्याला ही साईट ओपन झाल्यानंतर इथे बघा आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आपला मोबाईल नंबर टाकून आपल्याला इथे या ठिकाणी इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला रिक्वेस्ट फॉर OTP या ठिकाणी क्लिक करायचे. येथे क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. इथे OTP प्रविष्ट केल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर आपली प्रोफाईल ओपन होईल. या प्रकारे प्रोफाईल ओपन झाल्यानंतर येथे बघा आपल्याला अशी माहिती मिळेल. तर इथे आपल्याला वर्ष व सीझन, खरीप हंगाम आहे की वर्ष कोणतं आहे हे निवडायचे. येथे निवडल्यानंतर या ठिकाणी इथे आपल्याला डिटेलमध्ये माहिती दिली जाते की आपण विमा प्रीमियम किती भरलं होतं, काय भरलं, पूर्ण आपल्याला या ठिकाणी प्रोफाईलमध्ये सर्व माहिती मिळेल. व या ठिकाणी हे बघा, तर 2023 खरीप हंगाम हे सीझन निवडलेलं आहे, कारण विमा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्या इथे बघा टोटल क्लेम पेड या ठिकाणी क्लिक केले तर इथे आपला विमा हप्ता जमा झालेला आहे. तर आपल्याला सुरुवातीचा हप्ता हा 2023ला मिड टर्म म्हणजेच जे 25% अग्रिम आहे त्यावेळेस आपल्याला मिळाले होते. आपण तक्रार केली असल्यामुळे स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अंतर्गत म्हणजे लोकलाइज क्लेम या अंतर्गत आपल्याला उर्वरित जे आपले विमा रक्कम आहे ती इथे जमा झालेली आहे, जी इथे कालच आपल्या खात्यात जमा झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण आपल्या यावर्षीची सुद्धा अजून जमा होण्यास सुरुवात झालेली नाही आहे, तरी आपण याच प्रकारे 2024चा विमा या पद्धतीने आपण तपासू शकतो. अजून त्याला जमा होण्यास वेळ आहे. तर हे 2023चे आमचे हे बघा याच्यामध्ये विमा रक्कम जमा झालेली आहे. तर या पद्धतीने आपण कोणत्या ट्रिगर अंतर्गत आपले विमा रक्कम जमा झालेली आहे या प्रकारचे आपण स्टेटस इथे चेक करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण हे आपले स्टेटस या प्रकारे चेक करून घ्या. व ज्या शेतकरी बंधूंनी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये वैयक्तिक स्तरावरती तक्रार दाखल केलेली होती आणि त्यांच्या शेतामध्ये पंचनामा झालेला आहे, तर 2024 किंवा 2023चा त्यांच्या जे विमा आहे तो विमा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 2024चा विमा हप्ता होण्यास अजून थोडा वेळ आहे, ते पण लवकरच जमा होण्यास सुरुवात होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण आपल्या स्वतःचा पीक विमा जमा झाला का नाही तर या साईटवरती जाऊन आपण चेक करू शकतो व डिटेल माहिती आपल्याला याच्यामध्ये सगळी मिळून जाईल. तरी शेतकरी बंधूंनो, आपण या प्रकारे आपला विमा हप्ता चेक करून घ्यावा. धन्यवाद.